हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope so तुम्ही खूपच छान असाल आणि मी पण खूप छान आहे. आणि इथे बघा माझी माऊ कशी भांडी घासते. मी किचनमध्ये काम करताना तिला मध्ये मध्ये करायचं असतं. तर जेव्हा ही मोठी होईल, हिला जेव्हा मी भांडी वगैरे घासायला सांगेल तेव्हा ही प्रत्येक कामापासून अशी पळत सुटेल, काहीच करणार नाही. आणि आता हिला मध्ये मध्ये करायचं असतं. तर इथे गावावरून ज्या भाज्या आणल्या होत्या त्या मी सगळ्या स्वच्छ करून घेतल्या. ही कांद्याची पात पहिले खाऊशी वाटत होती, कारण की आपल्या इथे केवढी महाग भेटते. आणि चक्क मी तीन टाईम खाल्ली, दुपारी, संध्याकाळी, रात्री, परत दुसऱ्या दिवशी दुपारी अशी मी भाजी खाल्ली. त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाल्याच्यानंतर आम्ही जरा बाहेर गेलो नवीन मंदिरामध्ये. म्हणजे पहिले हे आधी इथे डोंबिवली ईस्टला हे मंदिर होतं साडेतीन शक्तिपीठ देवींचं. ते काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही, अचानक ते बंद करण्यात आलं. आणि ते देवींचे मूर्ती आहेत ना इथे बाजूला, म्हणजे बाजूला म्हणजे खूपच लांब आहे ते मंदिर, तिकडे कुठे ते ते शिफ्ट केलं ते पण मला त्या दिवशीच माहिती पडलं. तर ते आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.